नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. आज वर्दी बॅचमध्ये आपण बघा काम काळ वेगचं भाग पाच घेऊन आलोय मित्रांनो. आतापर्यंत चार भाग झालेले, आज पाचवा भाग आहे मित्रांनो. त्यातलं पहिला प्रश्न आहे, मच्छर भरपूर येतात बघा. त्यातला पहिला प्रश्न आहे बघा, म्हणजे पहिला प्रकार आहे मित्रांनो. पहिला प्रकार आपण सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक सांगतोय मित्रांनो, तुम्हाला लसावी मसावी जमत असेल तर तुम्हाला हा प्रकार खूप सोप्या पद्धतीने निघून जाईल. जर जमत नसेल तर लसावी कशी काढायची मी तुम्हाला सांगेन मित्रांनो. आपण फक्त लसावी या पद्धतीने याचं उत्तर काढणार आहे, कारण की आपल्याला बघा शॉर्टकटमध्ये थोडक्यात आपल्याला संपवायचं नाही मित्रांनो. आपल्याला बघा इथून सुरू केलं की शेवटपर्यंत लसावी या पद्धतीनेच आपल्याला उत्तर द्यायचं आहे बघा मित्रांनो. तुम्हाला काय जमलं पाहिजे, आता लसावी काढायला जमलं पाहिजे मित्रांनो. बघा लसावी काढायला जमलं म्हणजे कसं आहे, आता आपण प्रश्न बघू डायरेक्टली. बघा ए हा एक काम दहा दिवसात पूर्ण करतो, बी हा तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो, तर दोघे मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील किंवा करेल? दोघे मिळून म्हटलंय का मित्रांनो? बघा पहिलं लिहून घ्या कसं, ए आणि बी. ए हा ते काम किती दिवसात, दहा दिवसात, आणि बी किती दिवसात मित्रांनो, वीस दिवसात. बघा आता दहा आणि वीस ची लसावी कसं काढणार समजून घ्या. बघा इथं तुम्हाला सांगतोय दहा आहे आणि वीस आहे, ज्याला जमत नाही त्यांनी लक्षात घ्या मित्रांनो. दोन्ही संख्येला कुठल्या संख्येने भाग जातो, दहाने. दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, जिथं एक आले त्याला सोडून द्या. आता या दोनला दोन्हीच भाग द्या, बे एक बे, इथं पण एक आलंय सोडून द्या. आता या दोन्ही संख्याचा गुणाकार करा मित्रांनो, दहा दोन्ही वीस. बघा दहा दोन्ही वीस आले म्हणून लसावी किती आली आपली, वीस आली मित्रांनो. मग दहा आणि वीस या संख्येची लसावी किती, वीस. आता बघा मित्रांनो इथं तर आले आपल्याला वीस लसावी. ही लसावी म्हणजेच काय असते मित्रांनो, लसावी म्हणजेच काय असणार आहे, एकूण काम. लसावीलाच आपण काय म्हणणार आहे, एकूण काम. हे लिहून घ्यायचं आहे बरं का मित्रांनो. बघा लसावी म्हणजेच काय असणार आहे तुमचं, एकूण काम. आता मला सांगा एकूण काम किती आहे, वीस आहे. आणि ए हा हे काम करण्यासाठी दहा दिवस घेतो आणि बी हा वीस दिवस घेतो. पण मला हा प्रश्न विचारायचा आहे मित्रांनो, ए हा एका दिवसामध्ये किती काम करतो, बी हा एका दिवसामध्ये किती काम करतो, कसं सांगणार बघा. आता यांचं जे इथं काढणार आहे मित्रांनो, हे एका दिवसाचं काम निघेल. बघा कसं काढणार आहे समजून घ्या. एका दिवसाचं काम काढायचंय बघा, ह्या एकूण कामाला काय करायचंय, याच्यानी भाग द्यायचंय मित्रांनो. दहा एक दहा, दहा दोन्ही वीस. बघा एका दिवसाचं काम किती आलं, ए हा एका दिवसामध्ये दोन काम करतो, मग बी हा किती करणार आहे, वीस एक वीस. म्हणजे बी हा काय करणार आहे, एका दिवसामध्ये एकच काम करणार आहे आणि ए हा एका दिवसामध्ये दोन काम करतो, म्हणून दहा दिवसात तो संपवतो. आता त्यांनी काय म्हटले मित्रांनो, ए हा दहा दिवस आणि बी हा ते वीस दिवस म्हटले, पण त्यांनी काय म्हटले, दोघे मिळून. बघा दोघे मिळून असं शब्द असेल तर काय करावे मित्रांनो, बेरीज करावे. बेरीज कशांची, त्यांचे प्रत्येक एका दिवसाची संख्या जी आहे त्यांची काय करायची मित्रांनो, बेरीज. बघा ए हा एका दिवसात दोन काम करतो अधिक बी हा एका दिवसात एकच काम करतो, एक अधिक दोन किती मित्रांनो, तीन आलं. आता तीन या वीस ला भाग द्या, कसं देणार आहे, तीन एक तीन, तीन सक अठरा. आता राहिले किती, दोन ला दोन द्या आणि तीन ने दोन ला भाग जाते, म्हणून आपलं फायनल उत्तर किती आलं मित्रांनो, सहा पूर्णांक दोन छेद तीन हा उत्तर आपलं फायनल आलं. मग उत्तर आपलं काय असणार आहे, सहा पूर्णांक दोन छेद तीन दिवसात ते काय करतील, दोघे मिळून काम संपवतील किंवा पूर्ण करतील. ठीक आहे मित्रांनो, लिहून घ्या. लगेच आपण दुसरा प्रश्न याच पद्धतीचं घेऊ मित्रांनो. चला लिहून काढा. हा प्रश्न दुसरा आहे, राम हा एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतो व श्याम हा तेच काम दहा दिवसात पूर्ण करतो, तर दोघांनी मिळून, इथं म्हटले दोघांनी मिळून म्हणजे एकत्र काम करायचंय मित्रांनो. बघा दोघांनी मिळून काम केले असं काम किती दिवसात पूर्ण होईल. बघा एकदम सोपं आहे, राम आहे राम लिहा आणि श्याम आहे श्याम लिहा. बघा इथं दोघांनी मिळून म्हणजे बेरीज करा, राम हा किती दिवसात, पंधरा दिवसात, श्याम हा किती दिवसात, दहा दिवसात. दहा आणि पंधरा किंवा पंधरा आणि दहाची लसावी तुम्हाला पाठ असावी मित्रांनो, किती येत आहे, तीस. आता तीस या संख्येला बघा एका दिवसाचं रामचं काम काढा आणि एका दिवसाचं श्यामचं काम काढा. बघा पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, किती आला मित्रांनो, राम हा एका दिवसात दोन काम करतो. बघा दहा एक दहा, दहा त्रिक तीस, श्याम हा एका दिवसामध्ये तीन काम करतो. मग दोघे मिळून काम करणारे म्हणून काय, दोन अधिक तीन बरोबर किती मित्रांनो, पाच लिहा. लगेच तुमचं उत्तर येईल बघा, पाच एक पाच, पाच सक तीस. किती दिवसात मित्रांनो, सहा दिवसात ते दोघे मिळून काय काम पूर्ण संपवतील, म्हणून उत्तर लिहा सहा दिवस मित्रांनो. लगेच आपण पुढचा प्रश्न लिहू. चला लिहू मित्रांनो, सेम प्रकारावर तिसरा प्रश्न आहे बघा, ए हा एक काम चाळीस दिवसात पूर्ण करतो, बी हा तेच काम पन्नास दिवसात पूर्ण करतो. जर दोघांनी मिळून काम केले असं काम किती दिवसात पूर्ण करतील किंवा पूर्ण होईल. बघा बी किती दिवसात आहे, पन्नास, आणि हे किती आहे, चाळीस. काय नाही करायचं मित्रांनो, त्यांचं नाव लिहा. ए आहे किती दिवसात, चाळीस दिवसात आहे मित्रांनो. इथल्या चाळीस. बी किती दिवसात करतो? पन्नास. आता काय नाही करायचंय मित्रांनो, या दोघांची तुम्हाला लसावी काढायचंय. चाळीस व पन्नास या संख्यांची लसावी किती येणार आहे मित्रांनो, कोण सांगणार आहे तुमच्यापैकी? बघा तुम्हाला लसावी काढता येत नसेल तर मी म्हणलोय मित्रांनो बघा इथं सॉरी दहा लिहिलोय बघा मी, किती आहे चाळीस आणि किती पन्नास लिहा. या दोन्ही संख्येला कितीने भाग जातोय मित्रांनो? कॉमन म्हणजे दहाने भाग जातो. दहा चौक चाळीस आणि दहा पंचन पन्नास. आता राहिले काय चार आणि पाचला कुठल्या संख्येने भाग जात नाही, त्यामुळे दहा पासून ते इथपर्यंत काय करा मित्रांनो गुणाकार करा. दहा चौक चाळीस, चाळीस पाचशे किती मित्रांनो दोनशे. मग तुमचं लसावी किती आली दोनशे. इथं लिहा दोनशे, म्हणजे एकूण काम किती आहे मित्रांनो तुमचं दोनशे. लसावी म्हणजेच काय असणार आहे मित्रांनो तुमचं लसावी बरोबरच तुमचं काय असणार आहे एकूण काम. हे समजून घ्या मित्रांनो, तुम्हाला आता दोनशे काय असणार आहे काम करायचंय. पण मला सांगा ए हा एका दिवसात किती काम करतो काढू आणि बी हा एका दिवसामध्ये किती काम करतो काढू मित्रांनो. बघा चाळीसनी याला भाग द्यायचा बघा, शून्यला हा शून्य गेला, मग चारा पंचन वीस, मग एका दिवसाचे काम किती आले म्हणजे पाच, म्हणजे एका दिवसात पाच काम करतोय बघा. शून्यला शून्य गेला, राहिले किती पाच चौक वीस. एका दिवसात किती करतो मित्रांनो चार काम करतो. दोघे मिळून म्हणलंय बघा, मिळून म्हणजे काय बेरीज, पाच अधिक चार भागिले किती येणार मित्रांनो इथं नऊ येणार, म्हणजे या दोघांची बेरीज आली नऊ. नऊने भाग द्या, नऊचा पाढा येतोय मित्रांनो सांगा, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा गेले राहिले किती मित्रांनो दोन, मग इथं नऊ दोन्ही अठरा राहिले किती मित्रांनो दोन, वरती किती राहिले दोन आणि छेदस्थानी किती आहे नऊ. बावीस पूर्णांक दोन छेद किती नऊ दिवसात ते काम काय करतील मित्रांनो पूर्ण करतील. कोण कोण ए व बी दोघे एकत्र मिळून काम केले असं. ठीक आहे, आता काय करा लिहून काढा. आता आपण यातला प्रकार दोन बघू मित्रांनो. चला लिहून का प्रकार दुसरा मधला पहिला प्रश्न आहे बघा, ए बी आणि सी एक काम प्रत्येकी अनुक्रमे दहा पंधरा व वीस दिवसात पूर्ण करतात. जर तिघे मिळून काय म्हणले जर तिघे मिळून काम केल्यास काम किती दिवसात पूर्ण होतील. काय करायचं मित्रांनो तिघांना मिळवायचं मिळू. ए आहे बी आहे सी आहे. ए किती दिवसात आहे दहा, हा आहे पंधरा आणि सी आहे वीस. दहा पंधरा आणि वीस या संख्यांची लसावी तुम्हाला पाठ पाहिजे मित्रांनो. किती येतंय साठ येतंय. आता तुम्ही म्हणणार सर कसं येतंय दाखवा ना. बघा थोडक्यात बघा दहा आहे पंधरा आहे आणि किती आहे मित्रांनो वीस आहे. या तीन संख्येला कुठल्या एका संख्येने भाग जातो का बघा, पाचने भाग जातो. पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस. यापैकी तिन्ही संख्येला कुठल्या एका संख्येने भाग जातो का? नाही. यापैकी दोनला आणि चारला दोनने भाग जातो, यांनाच भाग द्या. बे एक बे आणि बे दोन्ही चार, तीनला तीन ठेवून द्या, एक आलंय सोडून द्या मित्रांनो. दोन सॉरी तीन आणि दोनला कुठल्या संख्येने भाग जात नाही, या सगळ्यांचा गुणाकार करा. सांगा पाच दोन्ही दहा, बघा पाच दोन्ही दहा, दहा त्रिक तीस, तीस दोन्ही किती मित्रांनो साठ. या सगळ्यांचा गुणाकार किती आला साठ. मी पण किती लिहिलोय मित्रांनो साठ लिहिलोय. पण आता करायचं काय बघा, यांचं प्रत्येक दिवसाचं काम काढा, म्हणजे एका दिवसामध्ये ए किती काम करतो बघा. दहा ने साठला भाग दिलं तर दहा सक्क साठ, मग सहा काम करणार एका दिवसात. बी किती करणार पंधरा चोक साठ, चार काम करणार. आणि सी किती करणार वीस त्रिक साठ. म्हणजे एका दिवसात ए सहा काम करतो, बी चार काम करतो आणि सी तीन काम करतोय मित्रांनो. आता त्यांनी म्हणले तिघे मिळून काम केले असं, बघा मिळून म्हणजे दहा अधिक, बघा यांची बेरीज करा, दहा अधिक चार सॉरी सहा अधिक चार दहा, दहा अधिक तीन तेरा. आता काय करणार मित्रांनो, आता तेराने साठला भाग द्या. भाग कसं देणार आहे, तेरा एक तेरा, तेरा चौक किती मित्रांनो बावन्न. मग साठ मधून बावन्न गेले, राहिले किती मित्रांनो आठ आणि छेदात किती आहे मित्रांनो तेरा. मग उत्तर काय आलं चार पूर्णांक आठ छेद तेरा, कारण की इथं कुठल्याही संख्येला कोणत्याही एकमेकाला भाग जात नाही किंवा तेराने आठला भाग जात नाही, आठने तेराला भाग जात नाही. म्हणून उत्तर तुमचं काय राहिलं मित्रांनो चार पूर्णांक आठ छेद तेरा दिवसामध्ये ते काय तिघे मिळून काम पूर्ण करतील. चला लिहून घ्या. दुसरा प्रश्न आहे बघा, खूप छान प्रश्न आहे. ए हा एक काम तीस दिवसात, बी हा तेच काम चाळीस दिवसात आणि सी हा तेच काम पन्नास दिवसात. बघा हे किती दिवसात आहे तीस, बी चाळीस आणि सी किती दिवसात आहे मित्रांनो पन्नास. तर त्यांनी काय म्हणले पूर्ण करतो तर तिघे एकत्र मिळून, बघा तिघे एकत्र मिळून काम केल्यास किती दिवसात काम पूर्ण होईल. बघा कोण कोण आहे त्यांचं नाव लिहा, ए अधिक बी अधिक सी, कारण की मिळून म्हणले. मग सांगा ए किती दिवसात आहे तीस, बी किती आहे चाळीस आणि सी किती आहे पन्नास. पहिलं चाळीस, तीस, चाळीस आणि पन्नास ची लसावी काढा मित्रांनो. कसं काढणार तीस, चाळीस आणि किती आहे मित्रांनो पन्नास. आता या तिन्ही संख्येला कुठल्या तरी एका संख्येने समान संख्येने भाग जातो कितीने दहाने. बघा दहा त्रिक दहा चौक दहा पंचन. मग आता मला सांगा यापैकी कुठल्याही संख्येला एकमेकाला भाग जातो का एका समान संख्येने? नाही जात, म्हणून या सगळ्यांचा गुणाकार करा. किती होणार मित्रांनो दहा त्रिक तीस, तीस गुणाकारामध्ये चार म्हणजे किती होणार आहे तीस चौक किती मित्रांनो एकशे वीस, गुणाकारामध्ये एकशे वीस गुणाकारामध्ये पाच म्हणजे किती होणार आहे मित्रांनो? शून्यला शून्य आणि याचं आणि याचा गुणाकार किती मित्रांनो? साठ. बघा किती होणार आहे? एकशे वीस गुणाकारामध्ये पाच म्हणजे किती? सहाशे. मग तुमचं उत्तर किती येणार आहे मित्रांनो? सहाशे. मग मला सांगा, जेव्हा सहाशे तुमचं एकूण काम असणार आहे त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे? याच्याने याला भाग द्या. बघा शून्यला शून्य जाईल, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे वीस दिवसात हा एक काम, म्हणजे एका दिवसात किती काम करतो? वीस काम. ह्यानी एका दिवसात बघा शून्यला हा शून्य गेलं, चार एक चार, राहिले किती मित्रांनो? दोन, चारा पंचन वीस, हा पंधरा काम करेल एका दिवसात, शून्यला हा शून्य जाईल, इथं पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे हे किती काम करणार? बारा काम. आता वीस आणि किती पंधरा आणि बारा यांना तुम्ही काय करा मित्रांनो, बेरीज करा. बघा कसं करणार आहे, वीस तीस चाळीस आणि हे सात किती मित्रांनो? सत्तेचाळीस. मग तुम्ही काय करणार आहे आता या सत्तेचाळीसने या सहाशेला भाग देणार आहे. कसं बघा, सहाशे भागाकारामध्ये किती मित्रांनो? सत्तेचाळीस. कसं भाग देणार आहे? इथं भाग द्या, सांगा सत्तेचाळीस एक सत्तेचाळीस, सत्तेचाळीस गेले, दहा मधून सात गेले, राहिले किती? तीन, हातचे एक, इथं एक राहिला, होणार किती मित्रांनो? इथं तुमचे होणार आहे एकशे तीस. परत मला सांगा सत्तेचाळीसनी या संख्येला भाग जाईल का एकशे तीस पर्यंत? सत्तेचाळीस दोन्ही किती होणार मित्रांनो? तुम्ही सांगा किती होणार आहे? चौऱ्याण्णव होईल का? बघा इथं तुम्हाला दोन करायचं असेल किती होणार आहे? सत्तेचाळीस दोन्ही किती? चौऱ्याण्णव. चौऱ्याण्णव का होणार मित्रांनो? बघा इथं बघा पंचेचाळीस असलं तर नव्वद झाले असते, इथं दोन आणि तिथं दोन म्हणजे किती होणार आहे मित्रांनो? इथं चौऱ्याण्णव होणार. इथं चौऱ्याण्णव करा. आता याच्यातून बघा मित्रांनो एकशे तीस मधून किती काढा? चौऱ्याण्णव काढा, राहिले किती बघा शून्य मधून जात नाही, दहा मधून किती गेले मित्रांनो? चार गेले, राहिले किती इथं? दहा मधून चार म्हणजे सहा, हातचे एक इकडे देऊन टाका. बघा इथं तेरा मधून दहा गेले, राहिले किती मित्रांनो? छत्तीस. मग इथं उत्तर किती येणार आहे समजून घ्या. इथं लिहा बारा पूर्णांक छत्तीस छेद सत्तेचाळीस. मग उत्तरच किती राहील तुमचं फायनल? बारा पूर्णांक छत्तीस छेदामध्ये सत्तेचाळीस दिवसामध्ये काय होणार मित्रांनो? हे तुमचं फायनल उत्तर होऊन जाईल. काय करा मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन प्रकारचे प्रश्न घेतलोय. इथून पुढचं बघा, एक कामाला येतो, एक सोडून जातो, एक आजारी पडतो, असले प्रश्न आहेत ते वेगळे प्रकारामध्ये मोडतात. आज आपण हे दोन प्रकारचे प्रश्न घेतलोय. एक प्रश्न तुम्हाला घरी सोडवायला देतो, तुम्ही सोडवा आणि इथून पुढे तुम्ही काय करा मित्रांनो, नीट अभ्यास करा. मित्रांनो, हा तिसरा प्रश्न तुमच्यासाठी आहे बघा, तुम्ही सोडवायचं. ए हा एक काम बारा दिवसात करतो, बी हा तेच काम पंधरा दिवसात करतो आणि सी हा तेच काम वीस दिवसात करतो. जर तिघे एकत्र मिळून काम केल्यास किती दिवसात पूर्ण करतील विचारलं मित्रांनो. तिघांना तुम्ही काय एकत्र काम करायला लावायचंय आणि तुम्ही काय करायचंय त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सोडायचंय मित्रांनो. बघा हे दोन प्रकार एकदम मिळते जुळते होते म्हणून मी दोनच प्रकार घेतलोय. आणि तुम्ही जास्त घाई पण करू नका मित्रांनो, थोडे थोडे एक एक मार्क कव्हर करायचा प्रयत्न करा. इथून बघा असे प्रश्न येतील, एक कामावर येईल, दुसरा पण कामावर येईल, ह्यांनी दोन दिवस काम करणार, हा निघून जाणार आणि हा बी त्याचं काम उरलेलं काम हा बी करेल, किंवा दोघं मिळून करत होते मध्येच हा आजारी पडला किंवा हा निघून गेला, असेच प्रश्न येतील. ते आपले उद्याच्या लेक्चरमध्ये कव्हर करू मित्रांनो. तुम्ही काय करा, आजचं हे तुम्ही इथपर्यंत कव्हर करून घ्या मित्रांनो. चला.